जय हिंद. मी Brig Hemant Mahajan. आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहे ते म्हणजे जैश-ए-मोहम्मद जी दहशतवादी संघटना आहे पाकिस्तानमधली, जी भारताविरोधात काम करते, ज्याच्यावरती ऑपरेशन सिंदूरमध्ये आपण हल्ला केला होता आणि त्यांचे अनेक दहशतवादी मारले होते. तर त्यांनी एक त्यांची विमेन्स विंग म्हणजे बायकांना दहशतवादामध्ये प्रवेश देण्याचं ठरवलं आहे. आणि ही जी विमेन्स विंग म्हणजे जी बायकाची विंग आहे दहशतवाद्यांची, त्याचं नाव ठेवलेलं आहे जमाते उल मुमिमान. मी रिपीट करतो, जमाते उल मुमी मुमिनात मुमिनात ही थोडक्यात बायकांची विंग आहे. म्हणजे जसे पुरुष दहशतवादी असतात तशा प्रकारचे बायका सुद्धा दहशतवादी असतील. आपल्याला कल्पना असेल की जैश ए मोहम्मदला युनायटेड नेशन्सने दहशतवादी संघटना म्हणून बॅन केलं होतं आणि त्याच्यानंतर अनेक देशांनी त्यांना बॅन केलं होतं. आणि आता याची मस जो त्यांचा जो मुख्य आहे मौलाना मसूद अझहर, मौलाना मसूद अझहर हा जैश ए मोहम्मदचा मुख्य आहे, तर त्यांनी त्याची बहीण जी आहे सादिया अझहर हिला या महिला संघटनेचं मुख्य बनवलेलं आहे. कारण झालं काय होतं की सात तारखेला जे आपण ऑपरेशन सिंदूर केलं होतं, त्यामध्ये आपण जैश ए मोहम्मदच्या तळावरती हल्ला केला होता, त्यामध्ये हिचा जो नवरा आहे युसुफ अझहर हा या हल्ल्यामध्ये मारला गेला होता आणि अनेक दहशतवादी हे या हल्ल्यामध्ये मारले गेले होते. आणि आता याचा बदला घेण्याकरता त्यांनी ही विमेन्स विंग सुरू केलेली आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी असं बघितलेलं आहे की जे दहशतवादी भारताकडनं मारले गेलेले आहेत त्यांचे कुटुंबीय किंवा त्यांच्या पत्न्या किंवा त्यांची मुली मुली यांना या संघटनेमध्ये सामील करावं, कारण त्यांना भारताविरुद्ध काहीतरी बदला घ्यायची इच्छाही असेलच. आपण जर या जैश ए मोहम्मदचा इतिहास बघितला तर भारतामध्ये किंवा खास तर काश्मीरमध्ये तीन मोठ्या दहशतवादी संघटना काम करत होत्या किंवा करत आहेत. एक तर आहे जैश ए मोहम्मद ज्याच्याविषयी आपण बोलतो आहे, दुसरा आहे लष्कर ए तोयबा जी हाफिज सईदची आहे, तिसरी आहे हिजबुल मुजाहिदची, त्याला सय्यद सलाउद्दीन त्याचे मुख्य आहेत. तर या तीन मोठ्या संघटना आहेत आणि याच्याशिवाय मग टी आर एफ वगैरे अनेक संघटना, दहशतवादी संघटना ज्या काश्मीरमध्ये कार्यरत आहे. आणि आज आपण ज्याच्याविषयी बोलतो आहे ते म्हणजे जैश ए मोहम्मद आणि त्यांची जी विमेन्स विंग आहे त्याच्याबद्दल. आता ही विमेन्स विंग जर तयार झाली तर नेमका भारतावरती काय नुकसान होईल? लक्षात असावं की जनरली म्हणजे बायका ज्या असतात या बायकांचा वापर जैश ए मोहम्मद किंवा लष्कर ए तोयबांनी कमी केलेला आहे. जनरली जे दहशतवादी असायचे हे पुरुष दहशतवादी असायचे आणि बायका या बॅकग्राऊंडमध्ये काम करायच्या. बायकांचं काम दहशतवादी जे असायचे त्यांचे कुटुंबीय जे असायचे, त्यांच्या बायका असायच्या किंवा इतर सदस्य असायचे, त्यांचं काम काय होतं? तर त्यांचं काम होतं त्यांच्याकरता जेवण बनवणं, त्यांच्याकरता काही त्यांचा मेसेज इकडून तिकडे घेऊन जायचं असेल तर तो घेऊन जाणं, त्यांना दारुगोळा पुरवणं, त्यांची जे स्फोटक पदार्थ असतात ते घेऊन जाणं, ते जखमी झाले तर त्यांची काळजी घेणं, म्हणजे ज्याला आपण ऍडमिनिस्ट्रेटिव्ह किंवा अशी कामं असतात ती असायची. याच्याशिवाय ज्याला आपण काही लष्करी कामं म्हणायची ती म्हणजे एखाद्या जागेवरती लक्ष ठेवणं किंवा एखाद्या एखाद्या बाजूची गुप्तहेर माहिती घेऊन आणणं, अशा प्रकारची इनडायरेक्ट कामं या बायका करत असायच्या. आता यांचा जो प्लॅन आहे जैश ए मोहम्मदचा तो असा आहे की ते त्यांनी आता त्यांचं जे नुकसान झालेलं आहे ऑपरेशन सिंदूरमध्ये ते भरून काढण्याकरता त्यांनी आता ऑनलाईन फंड सुरू केलेले आहेत आणि ऑनलाईन ते लोकांना विनंती करतायत की तुम्ही आम्हाला डोनेशन द्या, ज्याच्यामुळे आमचं जे नुकसान झालं आहे ते भरून काढू, आणि त्याकरता त्यांना काही प्रमाणामध्ये दाद ही नक्कीच मिळते आहे. एवढंच नाही तर ते ऑनलाईन रॅडिकलायझेशन म्हणजे उग्रवाद पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. आता कसं की जर आपण फिजिकली जाऊन कुठे उग्रवाद पसरवायचा म्हटला तर त्याकरता तुम्हाला भारतात प्रवेश करावा लागेल आणि भारत जी एल ओ सी वरती जी सीमा आहे ती भारतीय सैन्याकडे आहे, त्याचं रक्षण भारतीय सैन्य अत्यंत उत्तम पद्धतीने करतं. पंच्याण्णव टक्के दहशतवादी भारतामध्ये घुसखोरी करत असतानाच मारले जातात. तर अशा परिस्थितीमध्ये भारतात येऊन अशी उलटी कामं करायची तर ती शक्यता फार कमी आहे. पण जर तुम्ही ते काम ऑनलाईन केलं तर ऑनलाईनमुळे तुम्ही भारताच्या कुठल्याही भागाच्या आत पसरू शकता. मग त्याच्यामध्ये ऑनलाईन रॅडिकलायझेशन म्हणजे उग्रवादी पसरवणं असो की ऑनलाईन त्यांना काही माहिती देणं असो की ऑनलाईन रिक्रुटमेंट करणं असो की ऑनलाईन पैसे मिळवणं असो किंवा ऑनलाईन ट्रेनिंगची कॅप्सूल तयार करणं असो, तर अशा प्रकारच्या कारवाई या ऑनलाईन त्यांनी सुरू केलेल्या आहे आणि ज्याच्यामुळे त्यांची रिक्रुटमेंट येणाऱ्या काळामध्ये वाढण्याची शक्यता आहे. एकतर या दहशतवादी स्त्रियांनी जी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कामं केली आहेत ती तर पहिले केली आहेत, परंतु त्या एक आत्मघातकी म्हणजे सुसाईड बॉम्बर्स म्हणून काम करू शकतात का? तर आपण ज्यावेळेला आपल्या देशाचा इतिहास बघतो तर आपल्याला असं दिसतं की हे भारतामध्ये घडलेलं आहे. आपल्याला आठवत असेल की नव्वदच्या दशकामध्ये आपले जे पंतप्रधान होते राजीव गांधी यांचा मृत्यू एक जी एल टी टी ची जी सुसाईड बॉम्बर होती, धन्नो, तिचं नाव मला नीट आठवत असेल तर, तर तिच्यामुळे झाला होता. म्हणजे सुसाईड बॉम्बिंग हे भारतामध्ये याच्या आधी घडलेलं आहे आणि स्त्रियांनी केलेलं आहे. तर म्हणून आता अशा प्रकारच्या जर स्त्रिया सुसाईड बॉम्बर झाल्या तर ही एक नक्कीच धोक्याची घटना आहे. तर मग आपल्याला नेमकं करायला काय पाहिजे? तर आपल्याला अनेक गोष्टी कराव्या लागतील. एक तर सीमेवरती जी घुसखोरी होते ती थांबवायलाच पाहिजे. दुसरं, देशाच्या आत ऑनलाईन काही जिहाद वगैरे होत असेल तर त्याच्यावरती लक्ष ठेवून जे करतात त्यांना पकडायला पाहिजे. जर कोणी उग्रवादाकडे जात असेल, बायका, मुलं, मुली वगैरे, तर त्यांच्यावरती आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. याच्याशिवाय जर कोणी फंडिंग रेज करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांच्यावर लक्ष ठेवावं लागेल. जर कोणी दहशतवादाचे म्हणजे त्यांचं समर्थन करतायत किंवा त्यांची माहिती पसरवण्याचा प्रयत्न करतायत सोशल मीडियाच्या द्वारे, म्हणजे यूट्यूब असो की फेसबुक असो की इंस्टाग्राम असो किंवा ईमेल असो किंवा एस एम एस असो किंवा व्हॉट्सअप मेसेजेस असो, तर याच्यावरती आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. आणि असं जर कोणी करत असेल तर त्यांना आपल्याला गुप्तहेर माहितीच्या द्वारे पकडावं लागेल. म्हणजे हा धोका येणाऱ्या काळामध्ये नक्कीच वाढणार आहे आणि याच्यावरती आपल्याला लक्ष ठेवायला पाहिजे. कारण मुख्य सध्या जैश ए मोहम्मदला तो प्रॉब्लेम समोर येतो आहे तो असा की ऑपरेशन सिंदूरमध्ये त्यांचं खूप नुकसान झालं आणि हे नुकसान झाल्यानंतर आता त्यांना जे नवीन दहशतवादी पाहिजे तयार करण्याकरता ते त्यांना पुरेशा प्रमाणामध्ये मिळत नाहीयेत. म्हणून त्यांनी आता बायकांना सुद्धा दहशतवादी करण्याचा ठरवलेलं आहे आणि त्याकरता जैश ए मोहम्मदची जी हरकत आहे ती आता सुरू झालेली आहे. तर आपल्याला या सगळ्या कृत्यामुळे घाबरून जायचं कारण अजिबात नाही. आपण स्वतःचं रक्षण करण्याकरता समर्थ आहोत, परंतु याच्यामध्ये नागरिकांचा सुद्धा सहभाग आहे. असा कुठला उग्रवादी आपल्याला आपल्या भागात दिसला, काही अशा प्रकारच्या उलट्या सुलट्या कारवाया होत असतील तर ती बातमी आपण आपली सुरक्षा दलं, खास तर भारताच्या पोलीस किंवा इतर दलं जी असतात त्यांना देऊन त्यांच्या विरोधात कारवाई ही करायला पाहिजे. तर महिला दहशतवादी जमाते जैश ए मोहम्मदचे, ज्यांचं नाव जमाते उल मुमी नात आहे, त्यांच्यावरती लक्ष ठेवून त्यांच्या विरोधात कारवाई करून त्यांची त्यांचा नायनाट करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. दुसरी बातमी याच वेळेला जी येते आहे ती म्हणजे बांगलादेशमध्ये लष्कर ए तोयबा जे आहे, लष्कर ए तोयबाचा मुख्य आहे हाफिज सईद, तर त्यांनी आपला एक साथीदार तिकडे पाठवलेला आहे आणि त्याचं काम काय आहे की बांगलादेशमधून भारत विरोधात कारवाया सुरू करायच्या. आणि त्या कुठे, आपल्याला कल्पना आहे की बांगलादेशची जवळजवळ साडेचार हजार किलोमीटरची सीमा जी आहे ती भारताच्या ईशान्य भारताला आणि बंग आणि पश्चिम बंगालला लागलेली आहे. तर तिथून वेगवेगळ्या प्रकारचे दहशतवादी आत पाठवून ईशान्य भारतामध्ये गडबड सुरू करायची. तर याकरता हे काम देण्यात आलेलं आहे लष्कर ए तोयबाला आणि ते त्यांनी बांगलादेशमध्ये आता सुरू केलेलं आहे. तर मग आपल्याला करायला काय पाहिजे? नंबर एक, अर्थातच आपल्याला भारत बांगलादेश सीमेचं रक्षण जास्त चांगलं करायला पाहिजे. दुर्दैवाने जे आपलं बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आहे त्यांची जी क्षमता आहे ती फारशी चांगली नाही, कारण त्यांनी आतापर्यंत लाखो बांगलादेशींना भारतात आत येऊ दिलेलं आहे. तर त्यांना आपलं काम जास्त मजबूतरित्या करावं लागेल. तर तो एक भाग झाला. आणि याच्याशिवाय जो दुसरा भाग आहे तो म्हणजे गुप्तहेर माहितीच्या द्वारे कोणी उग्रवादी बनत असेल, कोणी काही उलटी कामं करत असेल, कोणी दुष्प्रचार करत असेल, कोणी दहशतवादी कृत्य करत असेल, तर त्यांना त्यांच्या विरुद्ध आपल्याला अभियान राबवून त्यांना पकडावं लागेल, त्यांना मारावं लागेल. म्हणजे दहशतवादी कृत्य व्हायच्या आधीच आपल्याला ते करावं लागेल. याकरता ह्युमन इंटेलिजन्स म्हणजे गुप्तहेर माहिती काढणं, टेक्निकल इंटेलिजन्स याची माहिती घेणं आणि आणि लोकांमध्ये देशभक्तीची भावना निर्माण करणं आणि मी देशाकरता काहीतरी करू शकतो अशा प्रकारची भावना निर्माण करणं, हे सगळं व्हायलाच पाहिजे. आणि याकरता आपण आता तयार राहायला पाहिजे, कारण येणाऱ्या काळामध्ये भारतासमोर असलेले धोके जे आहेत ते वाढू शकतात. आणि ह्या सगळ्या ज्या झाल्या त्या डिफेन्सिव्ह कारवाया झाल्या, म्हणजे स्वतःचं रक्षण करण्याच्या कारवाया झाल्या. परंतु काय आपण पाकिस्तानच्या विरोधात आक्रमक कारवाया करू शकतो का? जर तो आपल्याकडे दहशतवादी पाठवतो तर आपण काय करू शकतो? तर आपल्याला एक मित्र देश लाभलेला आहे, तो म्हणजे तालिबान किंवा अफगाणिस्तान. तर त्यांची मदत घेऊन आपण पाकिस्तानच्या विरोधात सुद्धा कारवाया करू शकतो. आणि तेच नेमके जे त्यांचे जे डिफेन्स मिनिस्टर आले होते त्याच्यामध्ये आपण अनेक कारवाया करायला सुरुवात केलेली आहे. अफगाणिस्तानमधून जे येणारं पाणी आहे ते आपण थांबवण्याचा प्रयत्न करतो आहे. याच्याशिवाय अफगाणिस्तान भूमीवरती भारत विरोधात ज्या कारवाया होत आहेत, मग त्या पाकिस्तानकडनं असो की चीनकडनं असो की अमेरिकेकडनं असो, ते आपण थांबवण्याचा प्रयत्न करतो आहे. याच्याशिवाय आक्रमक कारवाया करून खास तर तेहरीक तालिबानची मदत घेऊन आपण पाकिस्तानला गुडघे गुडघे टेकायला भाग पाडलं पाहिजे. कारण पाकिस्तानला फक्त जशास तशीची भाषा कळते, तर त्यांच्या विरुद्ध आक्रमक कारवाया करणं सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे. मी इथेच थांबतो. जय हिंद.